महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेली इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेची अंतरिम उत्तरसूची आपणास प्राप्त झालेली आहे. पेपर क्रमांक दोनची ही उत्तरसूची असून माध्यम या उत्तरसूचीचं मराठी आहे, हे लक्षात राहू द्यात. जसं की आपल्याला माहिती आहे, यामध्ये ए बी सी डी हे चार संच होते, त्यापैकी ए संचाची उत्तरे आता आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक चं उत्तर आहे तीन, दोन, चार, तीन, दोन, चार, चार, पाच, एक, सहा, चार, सात, दोन, आठ, एक, नऊ स्टार. स्टार दिला याचा अर्थ हा प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे. दहा तीन, अकरा दोन, बारा तीन, तेरा चार, चौदा तीन, पंधरा एक, सोळा तीन, सतरा दोन, अठरा तीन, एकोणीस दोन, वीस तीन, एकवीस दोन, बावीस चार, तेवीस एक, चोवीस एक, पंचवीस दोन, सव्वीस एक, सत्तावीस एक, अठ्ठावीस तीन, एकोणतीस चार, तीस दोन, एकतीस तीन, बत्तीस एक, तेहतीस तीन, चौतीस चार, पस्तीस दोन, छत्तीस तीन, सदोतीस दोन, अडोतीस चार, एकोणचाळीस एक, चाळीस तीन, एक्केचाळीस चार, बेचाळीस दोन, त्रेचाळीस दोन, चव्वेचाळीस तीन, पंचेचाळीस एक, शेहेचाळीस चार, सत्तेचाळीस दोन, अठ्ठेचाळीस एक, एकोणपन्नास एक, पन्नास तीन. प्रश्न क्रमांक एकावन्नचं उत्तर आहे दोन, बावन्न एक, त्रेपन्न एक, चोपन्न तीन, पंचावन्न एक, छप्पन्न चार, सत्तावन्न तीन, अठ्ठावन्न एक, एकोणसाठ चार, साठ दोन, एकसष्ट दोन, बासष्ट एक, त्रेसष्ट चार, चौसष्ट तीन, पासष्ट दोन, सहासष्ट तीन, सदुसष्ट चार, अडुसष्ट दोन, एकोणसत्तर चार, सत्तर एक, एकाहत्तर तीन, बहात्तर तीन, त्र्याहत्तर चार, चौऱ्याहत्तर चार आणि शेवटचा पंच्याहत्तरावा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे दोन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या संचानुसार उत्तर सूचीचा पर्याय पाहून आपली उत्तरं तपासू शकता.